विकास कामं केली की जनता आपोआप मागे येते, नगरसेवक अक्षय गंगेकर यांचा सत्ताधारी विरोधकांना टोला. अमुक प्रभागातून आपणास मतं मिळाली नाही म्हणून तेथील विकास कामास अडथळा करणं योग्य नाही. विकास कामं केल्यास जनता आपोआप मागे आल्याशिवाय राहत नाही, असं सांगून नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी सकारात्मक राजकारण करण्याचा सल्ला सर्वच नगरसेवकांना दिला. प्रभाग क्रमांक 3 मधील भुयाचा मारुती ते मांडव खडकी देवी मंदिर या दरम्यानच्या कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ भैरवनाथ उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्यांनी या रस्त्याची पार्श्वभूमी सांगितली. यावेळी नगरसेवक प्रताप गंगेकर, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नागेश भाऊ गंगेकर, नगरसेवक शंकर काका पवार, संगम कंकणवार मेंबर, समाजसेवक संजय बाबा ननवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या 30 ते 35 वर्षापासून हा रस्ता कधीही झाला नाही. या रस्त्याच्या कामास अडचणी आणण्यात सत्ताधारी मंडळींनी धन्यता मांडली. अखेर मोहोळचे आमदार राजू खरे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर सन 2025-26 या योजनेतून हा रस्ता मंजूर झाला. याचा शुभारंभ राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आला. हा रस्ता ठेकेदारानं लवकरात लवकर पूर्ण करून येथील नागरिकांच्या सेवेस अर्पण करावा, असं मत अनिल सावंत यांनी यावेळी व्यक्त केलं. या रस्त्याच्या कामास सुरुवात झाल्यामुळं या प्रभागातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. या प्रसंगी कर्तव्यदक्ष नगरसेविका राजश्रीताई प्रताप गंगेकर, युवा नेते अभिषेक गंगेकर, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सूरज गंगेकर, विवेक गंगेकर, आरिफ खान, दिनेश गंगेकर, अनु वाडेकर, राजू घोडके, विनोद उपळकर, ओंकार वाघमारे, पिंटू देवेकर, सूरज राजपूत, अजय भोसले, राहुल मेहत्रे, किशोर वाडेकर, राहुल भिंगारे, राकेश गंगेकर, महेश कोरके, नरेश पिंगळे, रोहन कुंदूरकर, विवेक टमटम, टिपू शेख, अवेज भडाळे, गणेश सोमवंशी, प्रशांत पिसा, सोनू पेटकर, अजित फाळके, रॉक कुंदूर, जमीर मुजावर, वाशिम खान, हैदर नाडेवाले, भाऊ पोळ, औदुंबर ननवरे, सुरेंद्र बैरागी, गणेश शिंदे, यश पिंपळे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 3 या प्रभागामध्ये आमचे सहकारी अक्षय गंगेकर आणि सर्वच मंडळी यांच्या माध्यमातून गेले 40 वर्षापासून या मारुती मंदिरापासून ते सटवाई मंदिरापर्यंत खाली जो नदीपर्यंत जाणारा रस्ता मांडव खडकी हा रस्ता आपल्या सहकार्याने सगळ्यांनी त्यांच्या माध्यमातून एक 40 वर्षानंतर आज त्याचं उद्घाटन आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. पावसाळा आता हे लोक सांगतात की म्हणजे पावसाळा संपल्यानंतर सुद्धा 8 दिवस या रस्त्याने चालता सुद्धा येत नाही अशी परिस्थिती आहे. तुमच्या माध्यमातून तुम्ही दाखवू शकता. आज या पंढरपूरसारख्या शहरामध्ये आपण राहतोय, एवढी सर्व लोक या वसाहतीमध्ये या प्रभागामध्ये राहतात. मला आश्चर्य वाटतंय की ही लोक इथं राहतातच कशी.
देवभूमी असलेला आपला हा म्हणजे शहर आहे. या शहरामध्ये येणारा भाविक रोज मला वाटतं लाखो हजारो भाविक या पंढरपूर नगरीमध्ये येतात आणि त्यांनी जर हे असं चित्र बघितलं तर एक वेगळी इमेज आपल्या या पंढरपूर शहराची बाहेर जाऊ शकते. तर अक्षयचं मला कौतुक आहे की एवढं खडतर त्याला अडचणी एवढ्या म्हणजे आल्यात, त्यांनी सांगितलं काय गोष्टी आपल्या माध्यमासमोर बोलताना आहेत.
अति अति अडचणी.
गंगेकर मेंबर असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून खडतर प्रवास करून आज या रस्त्याचं उद्घाटन झालंय आणि
दादा ही रोड होऊन देत नव्हते असंही म्हणा.
तेच तेच गेल्या 35 ते 40 वर्ष ह्या रस्त्याचं काम आपल्या राजकीय घडामोडीमध्ये अडकून ठेवलं, जेणेकरून हा रस्ता व्हायला नाही पाहिजे, ह्या लोकांची एक मानसिकता बदलावी.
म्हणा.
पण ह्या लोकांची मानसिकता बदलली नाही. ह्या लोक सर्व मेंबरच्या पाठीमागं कायमस्वरूपी राहिलेली आहेत आणि या पुढच्या काळामध्ये सत्ता बदल हा अटळ आहे. त्यामुळं या प्रभागातील आणि पंढरपूर शहरातील सर्वच नागरिकांनी याचा बोध घ्यावा आणि एक उघड्या डोळ्यांनी या रस्त्याची पाहणी केली तर एक झालेला विकास आपल्या डोळ्यासमोर येईल आणि आता राजकीय भूमिका चालू झाल्यानंतर त्याच्यावरती सविस्तर बोलता येईल. आज हा वेळ काय नाहीये, एक चांगलं काम या प्रभागामध्ये आज सुरू झालंय आणि लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण होऊन त्याचं उद्घाटन सुद्धा आम्हीच येऊन करू एक अशी इच्छा व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या कॉन्ट्रॅक्टरने रस्ता करून जनतेच्या सेवेमध्ये लवकरात लवकर लोकांना वापरण्यासाठी उपलब्ध करून द्यावा एवढी एक इच्छा व्यक्त करतो आणि अक्षय आणि या सर्व टीमला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
दादाच करणार.
धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 3 मधील भैयाचा मारुती ते मांडव खडकी देवी मंदिर पर्यंत कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आमचे नेते माननीय भावी आमदार अनिलदादा सावंत यांच्या शुभहस्ते हे काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि हे काम करत असताना प्रभागातील आता बऱ्याच अडचणी ते या ठिकाणी होत्या. जवळजवळ तसं मला समजतं तसं जवळजवळ 25-30 वर्ष झालं, 30 वर्ष झालं या ठिकाणी कुठलाही रोड नव्हता. या ठिकाणी रोडची अशी समस्या झाली होती की लोकांना अक्षरशः पावसाळ्यात जायला लोक असे खड्ड्यात पाय लोकांची जात होती या ठिकाणी काम करत असताना. मग लोकांना काय, लोकांना तर कसं इथं या भागात बरेच लोक होते, त्यांना गाडी सुद्धा त्या ठिकाणी टू व्हीलर सुद्धा घ्यायला ते विचार करायची, कारण रस्ता खराब असल्यामुळे यायला जायला इतकी अडचण येत होती. लहान मुलं होते, विद्यार्थी होते, महिला असतील, आपले काम करणारा भरपूर मोठा वर्ग आहे आणि या भागामध्ये गोरगरीब लोक ह्या ठिकाणी राहतात. अशा ठिकाणी जवळजवळ 35 वर्षाचा ह्या ठिकाणी रस्ता नव्हता. हे अक्षरशः सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. पंढरपूर शहरसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये अशा ठिकाणी जर अशा पद्धतीनं जर 30-30, 25-25, 30-30 वर्ष जर रस्ते नसतील तर ह्या ठिकाणी दुर्दैव म्हणावं लागेल. बऱ्याच बऱ्याच वेळेस त्या त्या काळामध्ये माझ्या नगरसेवकच्या कार्यकाळामध्ये आम्ही भरपूर प्रयत्न केले रस्त्याचं काम हे करण्यासाठी लवकरात लवकर, कारण जनतेची प्रश्न अशी गंभीर झाली होती की जनतेला लोकांना यायला जायला इथं अडचण येत होती. बऱ्याच वेळा मी 2018, 19, 20, 21 पर्यंत मी या ठिकाणी प्रयत्न केले रस्त्यासाठी. तर काय कसं आहे, काय लोकांच्या पोटात विघ्न संकष्ट लोक असतात, त्या लोकांना ते पोटात दुखत होतं. पण विषय असा आहे की मला काय वाटतं, विरोध वैयक्तिक आम्हाला असावा, जनतेला या ठिकाणी लोकांनी वेठीस धरू नये. आमचं काय काम आहे, आम्हाला कोणावर कोणावर टीका वगैरे टिप्पणी काय करायची नाही. आपल्या लोकांची कामं करायची आहेत आणि काम करत असताना कामं जर आपण लोकांची केली तर ऑटोमॅटिक लोक आपल्याला सहकार्य करतात. आमची भूमिका एवढीच आहे की विकासावर झालं पाहिजे आणि विकासाच्या कामात अशी कुणी आडपटी आणली नाही पाहिजे. विकास हे प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे. मला या भागात मतं पडले नाहीत, मला त्या भागात असं झालं नाही. विकास हा सगळ्यांनी जर विकास केला तर लोक मतदान करणार आहेत आपल्याला. हे लोकप्रतिनिधींनी आणि लोकांनी विचार केला पहिल्यांदा. आणि नगरपालिकेच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा चांगले काम या भागासाठी आपण निश्चित करू, हे आपल्याला मी.